गेल्या दोन दिवसांपासून Kolhapur शहरासह जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू आहे. आज दिवसभर पावसाची संततधार सुरू होती. दरम्यान दिवसभर झालेल्या पावसामुळे नद्या नाल्यांची पाणी पातळी वाढत असून आज राधानगरी धरणाचे तीन दरवाजे उघडले आहेत. तिसऱ्या, पाचव्या आणि सहाव्या क्रमांकाचे स्वयंचलित दरवाजे उघडले असून त्यातून पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. राजाराम आणि शिंगणापूर बंधाऱ्यासह नऊ बंधारे पाण्याखाली गेले आहेत. दरम्यान पुढील चार ते पाच दिवस पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. गेल्या दोन दिवसांपासून राज्यभरात मुसळधार पाऊस सुरू असून नदी नाल्याला पूर आलाय. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील चार ते पाच दिवस राज्यामध्ये अशीच परिस्थिती राहणार आहे. हवामान विभागाच्या या नव्या इशाऱ्यामुळे चिंता वाढली आहे. हवामान विभागाकडून महाराष्ट्रात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकण आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आज पश्चिम महाराष्ट्रात देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून पुणे, Kolhapur, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज दिवसभर Kolhapur शहरासह जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू असल्यानं नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ होत असून राधानगरी धरणाचे तीन दरवाजे उघडले आहेत. त्यातून पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. राजाराम आणि शिंगणापूर बंधाऱ्यासह जिल्ह्यातील नऊ बंधारे पाण्याखाली गेले असून नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.